व्हिडिओ बघितला ना तुम्ही, काय चाललंय ते बघा, कसं घडतंय. आणि बाबासाहेबांच्या अस्मितेसाठी जीव देणारी माणसं, ते बी साधी भोळी येडी बागडी माणसं अजूनही या जगामध्ये आहेत. बघा काय चाललंय ते. जय भीम सर्व माझ्या रसिक बांधवांना. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा काय आहे? बाबासाहेबांचा पुतळा बसवला म्हणून त्या गावामध्ये पोलीस आणून जातीवादी माणसं महिलांनासुद्धा किती वळून मारतात. मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार आहे. आणि खरंच अजूनही बाबासाहेबांसाठी जीव देणारे माणसं ह्या समाजात आहेत. हां, इतकं बेकार वाईट वाटतंय की किती त्यांचे हाल आहेत. पोलीस काय वाढतात लेडीज लोकाला. त्या गावामध्ये त्यांनी पुतळा बसवला, त्यांचा खरंच ना जाहीर निषेध त्या पोलिसांचा पण आणि तिथल्या जातीवादी माकडांना तर खरंच. म्हणजे महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या स्त्रियांना सगळे हक्क अधिकार मिळवून दिले, पुरुषाच्या बराबरीने वाटा दिला, तो चालतो. जे संविधानिक अधिकार, संविधान, त्या अधिकारातून लोकांना जे स्वातंत्र्य मिळाले ते त्यांना चालतंय, पण त्यांना बाबासाहेब आंबेडकराचा पुतळा चालत नाही. इतकी माणसं नीच झालेली आहेत, खालच्या पातळीला एकदम जातात. का रं बाबानू, तुम्हाला महामानवाचा फोटो चालत नाही? काय तुम्हाला एनर्जी आहे? तुम्हाला बुद्ध बळकावून, बुद्धाचं विद्रूपीकरण करून तुम्हाला इतर देवाचा त्यांच्यात रूप धारण करून बुद्धाच्या मूर्तीला तुम्हाला बळकवायला जमत्यात, ते तुम्हाला चालत्यात मूर्ती, त्याचं विद्रुपी करून करून वापर करायला देवाच्या नावाखाली. आणि तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विज्ञानवादी धम्म बुद्धाच्या रूपामध्ये बुद्ध तुम्हाला चालत नाहीत. नीच माणसं तुम्ही, थू तुमच्या जिंदगीवर. हां, काय त्या महिलांना वाढत्यात का तर पुतळ्याची स्थापना केली. काय तुमचं गेलं र? हा, पुतळा स्थापन केला. अरे जितकी जेवढी आहे ती का नाही राष्ट्र, तेवढी मानत्यात बाबासाहेबांना. किती आदर आणि किती सन्मान आणि किती त्यांचा जय जयकार. आणि तुम्हाला टोचत आहे का? चालत नाही. माझा व्हिडिओ जर आवडला ना तर तुम्ही जास्तीत जास्त जरा शेअर करा आणि लाईक करा.